गणपती बाप्पा म्हणजे मोदकांचा प्रियकर आणि त्यातलेही उकडीचे मोदक हे त्यांचे आवडते naivedya. कोकणात तर गणेशोत्सवाच्या काळात घराघरात उकडीच्या मोदकांचा सुगंध दरवळतो. उकडीचे मोदक बनवण्यासाठी प्रथम तांदळाची उकड केली जाते. पातेल्यात पाणी, मीठ आणि थोडंसं तूप घालून उकळी आली की त्यात तांदळाचं पीठ टाकून घट्ट गोळा बनवला जातो. हा गोळा मऊसर होण्यासाठी चांगला मळून घेतला जातो. आता सारणाची वेळ. नारळ किसून त्यात गूळ मिसळला की त्याचा अप्रतिम सुगंध येतो. त्यात वेलची पूड आणि थोडेसे तूप घातले की सारण तयार होतं. यानंतर उकडीच्या लहान लहान पोळ्या लाटून त्यात हे सारण भरून सुंदर modak आकार दिला जातो. शेवटी हे modak वाफेवर शिजवले जातात. वाफवताना केलेली प्रार्थना आणि भावनाच मोदकांना अधिक प्रसादमय बनवते. कोकणातील प्रत्येक घरात गणपतीसाठी असा पारंपरिक naivedya आवर्जून केला जातो. उकडीचा modak म्हणजे फक्त गोड पदार्थ नाही, तर तो श्रद्धा, संस्कृती आणि गणेश भक्तीचं प्रतीक आहे.